लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
अनेक वादग्रस्त प्रकरणांमुळे नेहमीच चर्चेत असलेल्या नाशिक जिल्हा रुग्णालयातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. नाशिकच्या जिल्हा रुग्णालयातून अवघ्या पाच दिवसाचे बाळ चोरीला गेलेले आहे. सुमन अब्दुल खान या मातेचे नवजात बाळ रुग्णालयातूनच चोरीला गेलेले आहे. सुमन खान ही मूळची उत्तर प्रदेशातील असून ती सध्या सटाणा येथे राहते. तिची नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात पाच दिवसांपूर्वी प्रसूती झालेली होती. यावेळी एका अज्ञात महिलेनं बाळाला खेळवत असल्याचं भासवत बाळाला घेऊन पलायन केलंय. वरिष्ठ पोलीस अधिकारी सुरेश आव्हाड यांनी रुग्णालयात धाव घेतलेली असून तपास सुरू करण्यात आलेला आहे. नाशिक जिल्हा रुग्णालयात नवजात बालकांना चोरणारी टोळी सक्रिय असल्याचा संशय यातून व्यक्त केला जातोय.
काय ब- ब- बच्चू एक मिसिंग झालाय असं सिव्हिलवरून काय नाही सर?
हा, एकोणतीस बारा रोजी एक महिला डिलिव्हरी झाली होती. बाळ आणि महिला वेगवेगळ्या वॉर्डमध्ये ॲडमिट होते. आज त्या दोघांनाही डिस्चार्ज दिल्यानंतर ते त्यांची जी व्यवस्था आहे गाडीची होण्यापर्यंत एक महिला त्यांना अनोळखी भेटली, जी त्या मै बाळंतीण महिलेच्या व मिस्टरला दोन दिवसापासून भेटत होती. तिने ओळख असल्याचं दाखवून ती बाळ खाली घेऊन जाते असं त्या आईला सांगून बाळ खाली घेऊन गेली आणि ते त्यांना लपवून ती बाळाची चोरी करून निघून गेली.
काय आता सर नेमकं C C T V काय?
आता गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे. बाकी सी सी टी व्ही वगैरे त्यावरून तपास चालू आहे.
नवजात बालकाच्या मातेच्या फिर्यादीवरून सरकारवाडा पोलीस ठाण्यात अज्ञात महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. बाळाला त्याच्या वडिलांकडे देते असं सांगून संबंधित महिलेला बाळाला पळवून नेल्याचं सांगताना बाळाला त्याच्या वडिलांकडे देते असं सांगून संबंधित महिलेनं बाळाला पळवून नेल्याचं सांगताना आईच्या अश्रूचा बांध फुटला.
कुछ भी नहीं सर, वो मेरे बच्चे को खिला रही थी ना, बस वो बोली कि मैं बाहर लेके जाती हूँ, भैया को दे के आती हूँ, बस वो चोरी करके लेके भाग के चली गई।
अच्छा, कौन है उसको पहचानते क्या तुम?
नहीं, मैं पहचानती नहीं हूँ, इधर ही मिली थी।
अच्छा, क्या बोली?
बोली आप इधर बैठे रहो, मैं दे के आती हूँ बच्चे को।
दरम्यान रुग्णालयातील सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या आधारे आता बाळाचा तपास सुरू करण्यात आलेला असून या धक्कादायक घटनेनं शहरात प्रचंड खळबळ उडाली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.